हा पुरस्कार ज्यांच्या नावाने आहे त्या नावामध्ये खूप मोठी शक्ती आहे. ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन हे शिक्षण क्षेत्राकरता आणि शेतकऱ्यांकरता समर्पित केलं, असं आपल्या विदर्भाला एक आदर्शवत व्यक्तिमत्व म्हणजे भाऊसाहेब देशमुख. मधल्या काळामध्ये हर्षवर्धनजींनी त्यांच्या लोकसभेच्या काळात जे जी भाषणं होती ते सगळं गोळा करण्याची जबाबदारी घेतली होती. सुधीर भोंगळे हे काम करत होते. त्यावेळी पार्लमेंटच्या रेकॉर्डमधून त्या संबंधातली माहिती मोठ्या प्रमाणावर एकत्रित झाली आणि त्या सगळ्यातून हे लक्षात आलं की त्या काळामध्ये विशेषतः ग्रामीण आणि कृषी क्षेत्राबद्दलची एक उत्तम विजन त्या काळात त्यांनी बाळगली होती आणि त्याच आधारावर त्यांनी कार्य करण्याचा प्रयत्न केला. कृषी क्षेत्रामध्ये जसं कार्य करण्याचा प्रयत्न केला तसा शैक्षणिक क्षेत्रामध्ये शिक्षणाचं सार्वत्रिकरण झालं पाहिजे आणि शिक्षणाची गुणवत्ता वाढून सर्वसामान्यापर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे या भावनेने त्यांनी शिवाजी शिक्षण संस्थेकरता जे कार्य केलं त्यातून आज विदर्भाच्या कानाकोपऱ्यामध्ये शिवाजी शिक्षण संस्था पोहोचली.